हाय मित्रांनो, मी नाथभक्त Anil_Sabale. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज चाललेलो आहे महादेवाच्या दर्शनाला. तर चला तर बघूया.
अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
आज आपलं आता दर्शन तर झालेलं आहे. तर आपण ह्या मंदिराची थोडी माहिती आमच्या निमगिरी गावचे जयराम साबळे हे इथं उपस्थित आहेत, तर आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया. नमस्कार जयराम दादा.
हा नमस्कार.
तर जयराम दादा, तुम्ही हे जे कलरचं काम चालू आहे तर हे किती दिवस झाले सुरुवात केले?
जवळजवळ 7 दिवस झाले.
7 दिवस झाले. तर अजून हे किती दिवस जाईल?
7 दिवस. हे जाईल 4 ते 5 दिवस जाईल अजून.
4-5 दिवस जाईल. तर जयराम दादा, तर महाशिवरात्रीचा कार्यक्रम भरतो का?
हो, चांगलं होतं आहे, चांगल्या पद्धतीने.
चांगल्या पद्धतीने भरतो. हां हां हां. तर आपले जे कलर देत आहे जे कारागीर आहेत हे कुठले?
हे आता हे कल्याणचंच म्हणायचं, बाकी गावचं माहीत नाही त्यांच्या गावात, पण कल्याणवरून आलेले.
कल्याणचे. हां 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 हां. तर तुम्ही 7 दिवस झाले इथेच राहता?
हा, जो आता मी तर पण हे कारागीर मिस्त्री इथंच येते.
इथंच आहे जेवण आहे.
इथेच येते,
आमच्या इथंच जेवण आहे.
हा, या.
जेवण वगैरे त्यांना इथंच असतं?
हा, इथंच आहे.
हां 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 हां. तर चांगल्या पद्धतीने तुम्ही या महादेवाच्या मंदिराचं कलरचं काम चालू केलेलं आहे, तर मी तुमचं मनापासून आभार मानतो. तर ठीक आहे, मी आता कारागिरांनाच विचारतो.
हे बी पट्टा मारून टाकायला.
हे बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर असं त्यांनी कलरचं काम देण्याची सुरुवात केलेली आहे. तर चला तर आपण त्यांना त्यांचे थोडे विचारपूस करून घेऊया. तर दादा, तुमचं नाव सांगता का?
हो.
माझा दत्ता बापूने कुमरे.
गाव कोणतं?
गाव कापेश्वर खडका, जिल्हा यवतमाळ.
हां. अरे बापरे, खूपच लांबून आले हो तुम्ही.
हा हा.
दादा, तुमचं नाव?
गोकुळ सोनवणे, नाशिक.
तुम्ही राहायला नाशिक.
नाशिक पंचवटी.
तुम्ही नाशिकवरून आले.
हा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर खूपच चांगल्या पद्धतीने तुम्ही कलरचं काम चालू केलं. तर ही माझी व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अशाच वेळ चांगल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर धन्यवाद मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला परत एकदा मी महादेवची जी पिंड आहे, जी मूर्ती आहे ती मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडल्यास तुम्ही माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, तर मित्रांनो, हे आमच्या गावचे जयराम मोगा साबळे यांनी या आपल्या महादेवाच्या मंदिराची जी माहिती दिली ही खूपच चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.